पळसखेड येथील गुरुदेव आश्रमाचा तेहतीसावा वर्धापन दिन सोहळा संपन्न. भाविकांना अडीचशे क्विंटल महाप्रसादाचे वाटप, परिसरात भक्तिभावाचे वातावरण. बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड येथील स्वामी हरिचैतन्य सरस्वती महाराज यांच्या गुरुदेव आश्रमाचा यावर्षी तेहतीसावा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. या महोत्सवाला जिल्ह्यातून नव्हे तर बाहेर राज्यातील हजारो भाविकांनी हजेरी लावत गुरुदेव आश्रमाकडून आलेल्या भाविकांना अडीचशे क्विंटल महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी परिसरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. या वर्धापन दिनी महोत्सवानिमित्त आठवडाभरापासून हरिनाम सप्ताह, संगीत कथा, भजन कीर्तन, हरिपाठसह विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमही पार पडले. तर दररोज रात्री विविध साधू संतांचे कीर्तन कार्यक्रमही पार पडले. तर लहान मुलांसाठी खेळणी, खाद्यपदार्थांची दुकाने, विविध साहित्यांची दुकानेसुद्धा आल्याने यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी परिसरातील हजारो भाविकांना या ठिकाणी हजेरी लावल्याने भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले.
ज्ञानी पुरुषाची ज्ञान दृष्टी असते. सूर्य ज्याला पाहू शकत नाही ते पाहू शकत. सूर्य सरी तुम्हाला स्थूल वस्तू दाखवतो. बरसे बदरिया सावन की सावन की मन भावन. मला एवढं सांगायचं, महात्म्यावरती मला थोडा संदेह झाला, नंतर माझा संदेह दूर झाला. जे अपराध करोगे तो साधू कैसे बनोगे? किती उंच कोटीचे शब्द आहे. फक्त श्रीजी ऐसी कृपा की बरसात करिएगा, एवढं मला त्या ठिकाणी करायचं. सोबत राहायचं. तुमच्या आमच्या सोबतीला देव आहे, आपल्या जवळही देव आहे. गोपिकांना दग्ध होत आहे. विठ्ठला विठ्ठला तरी तुम्हाला कळत नाही, त्या घरात राहूनही त्यांना जास्त कळत. संसाराचा जास्त अनुभव.
म्हणून आम्ही तोडा म्हणलो.
मी तर आहेच, मी तर आहे, पण माझ्यापेक्षाही फार.
साहेबांच्या पत्नी सुद्धा सचिव आहे, साहेब सुद्धा सचिव होते.
रंगेमध्ये.
एक दिवस मस्त बसून.
थोडं बाजूला दादा, थोडं बाजूला. ताई. दादा, थोडं बाजूला.
गाडी
दोन मिनिट, थोडं बाजूला.
तीन लाख रुपये.
मी तर आहेच, मी तर आहे, पण माझ्यापेक्षाही फार.
साहेबांच्या पत्नी सुद्धा सचिव आहे, साहेब सुद्धा सचिव होते.
पुढे घेतला का? भाजी घेतली का आधी? पुढे घ्यायचे नाही, घ्यायचे ना. आधी.